कुटुंबातून येतो. त्यांचे पालक दगड फोडून कसं तरी त्यांनी त्यांचं कुटुंब जगवलं होतं आणि त्याच्यात तो आता वकील होणार होता. तो सुद्धा त्या आंदोलनामध्ये शांततेच्या आंदोलनामध्ये सहभाग घेत होता. आणि मग याच्यातच जेव्हा आंदोलन झालं त्यानंतर काही लोकांनी, आता ती लोकं अचानक कुठून आली, चेहरा झाकलेला होता, ज्या पद्धतीने बीड शहरामध्ये काही महिन्यांपूर्वी, वर्षापूर्वी एक दंगल घडली होती, ज्याच्यामध्ये सामान्य लोकांचं आणि तिथं असणाऱ्या स्थानिक लोकांचं काही घेणं देणं नव्हतं. काही लोक कुठून तरी आली आणि अचानक तिथं दंगल घडवली गेली. एक वाद पेटवण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं झाला अशी चर्चा सुरू झाली. तशीच काहीतरी घटना इथं सुद्धा झाली, ज्याच्यामध्ये इथं असणारे सामान्य लोक, इथं असणारे आंबेडकर चळवळीतले लोक हे त्याच्यामध्ये कुठेही सहभाग घेत नव्हते, पण काही लोक येऊन इथं जाळपोळ केली, ती दगडफेक केली, दुकानं फोडली, काचा फोडल्या आणि याच्यातच एक वेगळं वातावरण परभणी शहरामध्ये करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं तिथं झाला. आणि तो जसा प्रयत्न झाला त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस कोमिंग ऑपरेशन हे पोलीस प्रशासनाकडनं केलं गेलं. याच्यामध्ये सामान्य लोकांना उचललं गेलं, महिलांना मारलं गेलं. याच्यातच सोमनाथला जेव्हा उचललं गेलं तेव्हा पोलीस कोठडीत नेलं गेलं. पोलिसांनी खरं तर एखाद्या व्यक्तीला पोलीस कोठडीमध्ये घेतल्यानंतर घरच्यांना सांगावं लागतं की असा असा तुमचा नातेवाईक आमच्याकडे आहे, पण तसं कुठेही काही सांगितलं गेलं नाही. तिथं पोलिसांनी त्याची मा हानमार केली, फार बेदम मारलं गेलं आणि दुर्दैव त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तो कसा झाला, का झाला, याच्यापेक्षा लोकांचा प्रश्न असा आहे की तुम्ही आत घेतल्यानंतर त्याला मारायचं काय कारण होतं? आणि मग नंतर काल परवा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर हे सिद्ध झालं की त्याला खूप मोठ्या प्रमाणात मारलं गेलं होतं, बेदम मारलं होतं आणि मग त्याच्यातच कदाचित त्याचा तो मृत्यू झाला असेल. त्यामुळे सोमनाथला न्याय मिळावं असे इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची, नागरिकांची, सर्व पक्षांची मागणी आहे, त्याच्या कुटुंबाची सुद्धा मागणी आहे. ज्या पोलीस प्रशासनाने कुठलेही नियम न पाळता तिथं याच्यावर आणि अनेक लोकांवर जे काही बेदम मारहाण केली अशा पोलीस प्रशासनावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, त्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे अशी सोमनाथच्या कुटुंबाची मागणी आहे. आणि बऱ्याच काही त्याच्यामध्ये मागण्या आहेत. याच्यातच तिथं वात्सल्यताई नावाची एक महिला हॉस्पिटलमध्ये काम करते, आणि मग जेव्हा कोम्बिंग ऑपरेशन केलं गेलं तेव्हा ही महिला फक्त असाच प्रयत्न करत होते की ज्या पद्धतीने महिलांना घराबाहेर काढलं जात होतं, घरात जाऊन मारलं जात होतं, हे कुठेतरी मोबाईलवर यावं, त्यामुळे व्हिडिओ काढत होते. आणि हे जेव्हा पोलीस प्रशासनाला कळालं तेव्हा त्यांना केसाले धरलं गेलं, त्यांना मारलं, बेदम मारलं, अमानवीय पद्धतीने मारलं, खोलीत नेलं गेलं. तिथं सुद्धा पुरुष पुरुष पोलीस कॉन्स्टेबलनी त्यांना मारलं. त्यानंतर काही महिला अधिकारी होत्या तिथे. पण मग आमचा प्रश्न असा आहे की महिलेला पुरुषांनी कसं पकडलं, हात कसा लावला? कारण का महिला पोलीस अधिकारी असतील नाही तर कॉन्स्टेबल असतील तर त्यांनाच तो अधिकार असतो. हे असताना सुद्धा महिलांवर तिथं पुरुष पुरुष कॉन्स्टेबलनी कसा मारहाण केली असा आमचा तिथं प्रश्न. त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? त्यांनी अजून एफ आय आर केलेली नाही. वात्सल्यताईंनी त्या नक्कीच त्या बाबतीत पुढाकार घेतील आणि कारवाई करतील, एफ आय आर करतील, पण त्या लोकांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे. एकशे चव्वेचाळीस कलम या शहरावर जेव्हा असतं तेव्हा कलेक्टरला पूर्णपणे अधिकार असतात. कलेक्टर हा चेअरमन असतो, पण कोमिंग ऑपरेशन केलं जातंय हे कदाचित कलेक्टरना सुद्धा माहीत नव्हतं असं कुठेतरी आम्हाला कळतंय. मग पोलीस प्रशासनाला आदेश कुठून आले? कुणी त्यांना सांगितलं की कोमिंग ऑपरेशन करायचंय? कुणी त्यांना सांगितलं की लाठीचार्ज करायचा आहे? कुणी त्यांना सांगितलं की ज्यांना दिसेल त्याला तुम्ही घ्या आणि त्यांच्यावर हानमार करा? कारण का वाकोडे साहेब असतील, भगवानराव असतील, इतरही सर्व जे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी होते, नेते होते, त्यांनी प्रशासनाला सहकार्य केलं होतं. त्यांनी जसं शांतता कशी आपल्याला ठेवता येईल यासाठी प्रयत्न केले होते. आणि मग याच्यातच मग हे जे घडलं ते कोणालाही पटणारं नव्हतं. त्यामुळे याच्यावर जे कुठले पोलीस अधिकारी जबाबदार असतील या बाबतीत कुठेतरी सरकारनी आणि तिथं प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करण्याची जरूरत आहे. कैलासवासी वाकोडे साहेबांचं कार्य इतकं मोठं होतं, त्यांनाच प्रमुख कल्प्रेट नाही तर प्रमुख आरोपी त्याच्यामध्ये तिथं केलं गेलं. त्यांच्यावर दबाव इतका वाढला होता, कारण का एकतर समाजाला शांत करायचं होतं, वातावरण सलोख्याचं असावं, शांततेचं असावं यासाठी ते प्रयत्न करत होते. आणि त्याच्यातच त्यांच्यावर म्हणजे कलेक्टर साहेबांवर ते बसून तिथं सगळं नियोजन करत होते, ते कुठेही जाळपोळीत नव्हते. आणि याच्यातच वाकोडे साहेबांवर तिथं कारवाई झाली, तिथं त्यांच्यावर कलम टाकले गेले आणि प्रमुख आरोपी म्हणून त्यांना तिथं दाखवलं गेलं. या सगळ्या प्रेशरमध्ये दुर्दैवी त्यांच्यामध्ये त्यांना हृदय विकाराचा झटका आला, हार्ट अटॅक आला आणि त्याच्यात ते मृत्युमुखी पडले, ते आपल्याला सोडून गेले. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाची सुद्धा एक व्यक्तिगत या बाबतीतली मागणी आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आता इथून आम्ही मसाजोग बीडला तिथं जाणार आहोत, म्हणजे तिथं आरोपींना पकडलं जात नाही, मास्टर माइंडला पकडलं जात नाही, आणि इथं सामान्य लोकांना मात्र लाठीचार्ज केला जातो. म्हणजे हा विरोधाभास आहे. म्हणजे एका बाजूला सामान्य लोकांना घरातून बाहेर काढून फार जेलमध्ये टाकलं जातं, जेलमध्ये मारलं जातं आणि दुसऱ्या बाजूला एक सामाजिक कार्यकर्ता, एक सरपंच जो बौद्ध समाजाच्या वॉच वॉचमॅन म्हणून काम करणाऱ्या लोकांवर जो अन्याय झाला त्यांच्या बाजूला तिथं भूमिका घेण्यासाठी गेल्यानंतर त्याच्यावर नंतर जी काय ज्या पद्धतीने कारवाई झाली, पोलीस प्रशासन प्रमुख आरोपींना पकडत नाही, त्यामुळे तिथं वेगळा नाही. म्हणजे ज्याच्याकडे सत्ता आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे ताकद आहे, ज्याच्याकडे काहीतरी राजकीय वजन आहे, यांना मात्र वेगळं ठेवलं जातं आणि सामान्य कार्यकर्त्यांना मात्र त्या ठिकाणी अन्याय केला जातो. अशी कुठेतरी भूमिका प्रशासनाकडनं घेतली जाते असं आम्हाला वाटतं. याच्यात आम्ही होम मिनिस्टर साहेबांना विनंती करतो की ज्या ज्या लोकांनी प्रशासनात राहून सामान्य लोकांवर अन्याय केला त्याच्यावर कारवाई ही शंभर टक्के त्या ठिकाणी झालीच पाहिजे. त्या बाबतीत अधिवेशनामध्ये सुद्धा आमचे नेते तिथं मुद्दे मांडतायत. उद्या परवा जाऊन आम्ही सुद्धा तिथं बोलणारच आहोत. पण फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये लक्ष देण्याची जरूरत आहे आणि ते देत असताना पोलीस प्रशासन असं का वागलं, त्यांना अधिकार कुणी दिला, कुणी लाठीचार्ज करण्यासाठी तिथं सांगितलं, का ते केलं, का तिथं सूर्यवंशींचा मृत्यू तिथं झाला, का महिलांवर तिथं हल्ला केला गेला, का लाठीचार्ज केला गेला, असे अनेक प्रश्न त्याचे उत्तर हे सरकारकडनं दिलेच गेले पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि ही सगळ्या गोष्टी बघण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. इथं पत्रकारांनी सुद्धा योग्य अशी भूमिका घेतली. या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं आणि इथं असणाऱ्या नागरिकांचं प्रामाणिक मत आहे की शांतता या शहरामध्ये राहिली पाहिजे, पण ती शांतता राहत असताना सामान्य लोकांवर, सामाजिक कार्यकर्त्यांवर कुठेही अन्याय झाला नाही पाहिजे आणि ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने इथं अन्याय केला अशांवर तिथं कारवाई ही झालीच पाहिजे, ते प्रशासनाचे असले तरी. आणि त्याच्याच बरोबर सूर्यवंशी कुटुंब असेल, वाकोडे साहेबांचं कुटुंब असेल आणि इतरही ज्या लोकांवर अन्याय झाला, वात्सल्यताई असेल आणि इतरही ज्या काही लोक असतील, ज्या ज्या कुटुंबावर अन्याय झाला त्या कुटुंबाला सुद्धा सरकारकडनं मदत ही केली गेली पाहिजे. ज्याच्या ज्या काही मागण्या असतील त्या समजून घेतल्या पाहिजे, पण ह्या लोकांना न्याय मिळालाच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
एकंदरीत सर, काल जी घटना झाली ते पोलीस किंवा जे बंदोबस्तासाठी येणार आहे पोलीस, त्यांनी मास्क न लावण्यासाठी.
आणि एक तुम्ही समजून घ्या की जे लोक तिथं लाठीचार्ज करतात, लाठीचार्ज करणारे तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, पण महत्त्वाचं काय असतं की लाठीचार्ज करायला कुणी सांगितला, तो अधिकार त्यांना कुणी दिला, हे सुद्धा बघण्याची तिथं जरूरत आहे. त्यामुळे.
करा नाही तर कोमिंग ऑपरेशन करा, ते सुद्धा कलेक्टरला माहिती नसताना हा अधिकार त्यांना कुणी दिला, कुणी तो आदेश काढला हे जरूरत आहे. आणि ज्या व्यक्तीने तो आदेश काढला त्याला सुद्धा विचारलं पाहिजे हा आदेश का काढला गेला, काय कारण असं होतं. आणि हे जे काही तीस चाळीस लोक होते, पोलीस नाही पण जे असे काही मास्क घालून छड्या हातामध्ये घेऊन त्यांनी जो काही धुडगूस घातला होता दुपारच्या वेळेस, ती लोक सुद्धा कोण होती हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे.
दुसरं महत्त्वाचं पाहण्यात आलं की जे व्हायरल झालेले व्हिडिओ आहे त्यामध्ये जे स्थानिक जे पोलीस कर्मचारी होते त्यांनी मास्क कुठल्याही प्रकारचा लावलेला नव्हता, बाहेर आलेले त्यांना लावलेले होते आणि त्यांनीच अमानुषपणे मारहाण केली.
नाही नाही हे बघा, एक तर पोलीस कॉन्स्टेबल जे असतात त्यांना वरून जे सांगितलं जातं त्या पद्धतीने ते वागत असतात. त्यांना आदेश कुणी दिला हे कुठेतरी बघावं लागेल. पोलीस प्रशासनाचे कपडे घालून जर कुणी धुडगूस घालत असेल तर हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे. ही गोष्ट अजूनपर्यंत कुणी मला सांगितली नव्हती, तुमच्याकडनं तो इनपुट तिथं आलेला आहे. पण मुद्दा असा आहे की पोलीस प्रशासनमध्ये असणारे काही कॉन्स्टेबल जेव्हा कोमिंग ऑपरेशन करत होते तेव्हा सुद्धा ते काही रिक्षा चालकांना मारत होते. त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असणाऱ्या ज्या काही रिक्षा होत्या त्या सुद्धा तिथं कुठेतरी फोडल्या होत्या. त्यामुळे हे का केलं गेलं अशा पद्धतीने, म्हणजे पोलीस प्रशासनाचं काय काम होतं, जे काय तीस चाळीस लोक त्या सी सी टी व्हीमध्ये आले होते जे दुपारी धुडगूस घालत होते. आमचं मत आहे ज्यांनी खऱ्या अर्थाने धुडगूस घातला त्यांच्यावर कारवाई करा. आम्ही आणि इथं असणारे सामाजिक कार्यकर्त्याचं कुठेही काय म्हणणं नाही की कोणालाही तुम्ही पडद्याआड ठेवा, पण ज्या लोकांनी अन्याय केला आहे, जे काही तोडफोड केलेली आहे त्यांच्यावर कारवाई जी काय करायची करा. पण त्यांच्यावर कारवाई करण्याच्या नावाखाली जे काही नंतर कोमिंग ऑपरेशन केलं आणि त्यात घरामध्ये जाऊन ज्या काही महिलांवर अत्याचार केले, म्हणजे लाठीचार्ज केला, नाहीतर मुलींना तिथं मारलं, लहान मुलांना मारलं असं कळतंय, आणि पुरुषांना सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात मारलं गेलं, हे जे काय घडलं ते योग्य नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा अधिकार हा दिला कोणी हे आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. आणि जर तुम्ही बघितलं व्यापाऱ्यांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे, सर्व समाजाने तिथं सहकार्य केलेलं आहे. पण अशा पद्धतीने कोणाच्या तरी घरात जाऊन मारणं हे योग्य नाही, हे आपल्या लोकशाहीला पटणारं नाही.
महाविकास आघाडीचे दोन्ही खासदार परभणीतले संजय जाधव आणि फौजिया खान यांनी आरोप केला होता की परभणीमध्ये ज्या दिवशी संविधानाची विटंबना झाली त्या दिवशी इथं बांगलादेशच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला आणि त्यानंतर हे प्रकार झाला. काय वाटतं तुम्हाला? आज तुम्ही फिरलात, सर्वांशी चर्चा केली, प्रशासनाशी केली, काय वाटतं एकूण या सगळ्या घटनेबद्दल?
हे बघा, एकच मी इथं म्हणेल की एकतर खासदार दोन्ही असतील आणि आमदार सुद्धा आपल्या या शहराचे, ते सुद्धा या सगळ्या परिस्थितीला लक्ष ठेवून आहेत. लोकांना जिथं कुठं सहकार्य लागतंय तिथं ते सहकार्य करण्याची भूमिका तिथे करत आहेत. पण माझं व्यक्तिगत मत आहे की हे जे काही मोर्चे निघाले दोन्ही, त्या मोर्चेमध्ये असणारे जे सामान्य लोक होते त्यांचं काही घेणं देणं नाही हे जाळपोळीचं. तिथं काही ठराविक लोक जी आली, जी काही वीस पंचवीस तीस लोक होते, जे मुद्दामून तिथं आणली गेली होती का आली होती, ज्याचे मास्क घालून होते त्यांनी तिथं जाळपोळ केली, दगड फेक केली. मग कुठंतरी एक वेगळं वातावरण करण्याचा प्रयत्न होता का, त्याच्यामध्ये दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न होता का? हे चाळीस लोक आली कुठून हा प्रश्न आमच्या सगळ्यांचा तिथं आहे. आणि त्याच्याच बरोबर बीडमध्ये जे घडलं ते असंच घडलं होतं. तिकडं सुद्धा एक वेगळं वातावरण, दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला होता. भाड्यावर अशी लोक आणली होती ज्यांनी जाळपोळ तिथं केली, त्यांचं परत काहीच झालं नाही. आमचं मत होतं त्यावेळेस सुद्धा ही लोक कोण हे तुम्ही तिथं शोधा, त्यावेळेस सुद्धा पोलिसांनी शोधलं नाही.
माझा माझा प्रश्न संविधान विटंबनेच्या संदर्भातला होता की संविधानाची विटंबना ज्या दिवशी झाली त्या दिवशी इथं मोर्चा होता आणि त्या मोर्चाच्या नंतर हे प्रकार घडला असं दोन्ही खासदारांनी आरोप केला होता. तर तुम्ही इथं बघितल्यानंतर काय वाटतं की घटना कुणी केली आहे?
नाही, मला माझं व्यक्तिगत मत असं आहे लोकांशी चर्चा केल्यानंतर की दोन्ही जे काही समाज असतील नाही तर दोन्ही जे काही आंदोलनं झा झाली असतील त्याच्यामध्ये सहभाग घेणारे जे सामान्य लोक आहेत त्यांचा आणि जाळपोळ करण्याचा काही घेणं देणं तिथं नाही आहे. जे आम्हाला जे लोकांनी सांगितलेलं आहे, कुणीतरी मुद्दामून बाहेरून काही लोकं आणली होती, नाहीतर ती आली होती आणि त्यांनी या परभणी शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण व्हावं, समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा एक प्रयत्न कुठेतरी अप्रत्यक्षपणे केला गेला आहे का, अशी शंका इथं असणाऱ्या लोकांना तिथं वाटते, असं माझं तिथं मत आहे. त्यामुळे दोन्ही जे जे काही तिथं निदर्शनं झाली त्याच्यात असणाऱ्या लोकांचं याच्याशी काही घेणं देणं नसावं, पण बाहेरून मुद्दामून काही लोकांना आणलं गेलं नाही तर ते आले आणि एक वेगळं वातावरण परभणीमध्ये निर्माण व्हावं यासाठी ठराविक लोकांनी प्रयत्न केला असावा, असं कुठेतरी आता शंका लोकांना वाटायला लागलेली आहे.
तुम्ही म्हटले की एकशे चौवेचाळीस असताना जिल्हाधिकाऱ्यांना लाठीचार्जची नेमकी माहिती.
त्यांचं साफ साफ असं म्हणणं आहे की सरकारी व्यवस्थेने सोमनाथ सूर्यवंशीचा खून केलाय, हत्या केलेली आहे. सोमनाथ वकिली करणारे एक सामाजिक कार्यकर्ते, ज्या दिवशी इथे एक दुर्दैवी घटना घडली ज्याच्यामध्ये संविधानाची विटंबना एका मनोरुग्णालय केली, तिथं सर्व सामाजिक कार्यकर्ते एकत्रित येऊन सामान्य लोकांनी सुद्धा मोठं शांततेचं आंदोलन तिथं उभं केलं होतं. त्याच्यामध्ये सोमनाथ सुद्धा होता, वडारी समाजाच्या कुटुंबातून येतो, त्यांचे पालक दगड फोडून कसं तरी त्यांनी त्यांचं कुटुंब जगवलं होतं आणि त्याच्यात तो आता वकील होणार होता. तो सुद्धा त्या आंदोलनामध्ये शांततेच्या आंदोलनामध्ये सहभाग घेत होता. आणि मग याच्यातच जेव्हा आंदोलन झालं त्यानंतर काही लोकांनी, आता ती लोकं अचानक कुठून आली, चेहरा झाकलेला होता, ज्या पद्धतीने बीड शहरामध्ये काही महिन्यांपूर्वी वर्षापूर्वी एक दंगल घडली होती ज्याच्यामध्ये सामान्य लोकांचं आणि तिथं असणाऱ्या स्थानिक लोकांचं काही घेणं देणं नव्हतं, काही लोक कुठून तरी आली आणि अचानक तिथं दंगल घडवली गेली, एक वाद पेटवण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं झाला अशी चर्चा सुरू झाली. तशीच काहीतरी घटना इथं सुद्धा झाली ज्याच्यामध्ये इथं असणारे सामान्य लोक, इथं असणारे आंबेडकर चळवळीतले लोक हे त्याच्यामध्ये कुठेही सहभाग घेत नव्हते, पण काही लोक येऊन जाळपोळ केली, ती दगडफेक केली, दुकानं फोडली, काचल्या आणि याच्यातच एक